दुकानदाराला दादा काम करतो आणि मग यांनी एवढी फसवणूक चालवलेली आमची का आम्हाला सुईचं काय कधी दिलंच नाही आज मुलांना पण काम नाही मग गरीब किती अन्याय चालला ठेव बघा आणि आता बारा हजार रुपये पगार फक्त बारा हजारामध्ये पाच सहा माणसं कशी भागायची त्यांनीच सांग तीन दिवस उपोषण चांगली पद्धतीने सुरू आहे सोमवार पासून जर महानगरपालिकेने दखल घेऊन जर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अजून तीव्र केलं जाईल आणि सोमवार पासून ह्या सर्व वृद्ध महिला बसणार एकही घेणार जे हो नवी मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांना नियमाप्रमाणे किमान वेतन मिळालं पाहिजे व अनेक वर्षांपासून उद्यान विभागात काम करत असलेल्या वरिष्ठ महिला व पुरुष कामगारांना त्यांच्या हक्काचं वेतन मिळावं किमान वेतन वाढीसाठी अडचण ठरणाऱ्या मनपा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी याकरिता समाज समता कामगार संघटनेच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या बाहेर उपोषण सुरू करण्यात आले आहे आज उपोषणाचा तिसरा दिवस असून पुढच्या सोमवारपर्यंत आमचा प्रश्न सुटला नाही तर उपोषण तीव्र करणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण सतरा लाख सहाशे चौरस मीटर उद्या क्षेत्रफळ आहे नवी मुंबई महानगरपालिका धोरणाप्रमाणे बावीसशे क्षेत्र चौरस मीटर क्षेत्रफळासाठी एक कामगार या पद्धतीने साधारण साडेसातशे कामगार या ठिकाणी कामाला पाहिजेत आज प्रत्यक्षात पाचशे पेक्षा कमी कामगार या ठिकाणी कामाला आहेत दर महिन्याला दोनशे पेक्षा जास्त कामगारांच्या वेतनाचा अपहार होतोय आज जे आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत ते चार चाळीस कामगार सेवानिवृत्त कामगार आहेत आणि त्यांच्या वारसांना किमान वेतन द्या ही आमची मूळ मागणी आहे आज त्यांच्या वारसांना नवी मुंबई महानगरपालिके मार्फत फक्त बारा हजार रुपये पगार दिला जातोय एका कामगाराच्या नावाने सत्तावीस हजार रुपये पगार काढला जातो आणि कामगाराला फक्त बारा हजार रुपये दिले जातात उरलेले पंधरा हजार रुपये काय होतात याची चौकशी करा आणि आमच्या या कामगारांना पूर्ण पैसे सहित पैसे द्या या मागणीसाठी आज मी ते उपोषणाला बसलेलो आहोत आम्ही आता काल उपोष परवा उपोषणाला बसलो होतो तीन दिवस उपोषण साखळी पद्धतीने सुरू आहे सोमवारपासून जर महानगरपालिकेने दखल घेऊन जर निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अजून तीव्र केलं जाईल आणि सोमवारपासून ह्या सर्व उद्धव महिला अमर उपोषणाला बसणार आहेत अन्न पाण्याचा एकही थेंब घेणार नाहीत यांचं जे व्हायचं ते होऊ दे आज उपोषणाला जे बसलेल्या महिला आहेत त्यामध्ये चाळीस पेक्षा महिला जास्त कामगार या साठ वर्ष पूर्ण केलेल्या आहेत प्रत्येकाला बीपी मधुमेह आणि आणि आहेत यांच्या काही झालं महानगरपालिका जबाबदार असेल नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त निष्क्रिय आहेत त्यांचा ह्या पूर्ण प्रशासनावर वचक नाही आणि या सर्व घोटाळ्यामध्ये स्वतः आयुक्त आणि त्यांच्या उद्यान सर्व अधिकारी संबंधित जबाबदार आहेत आणि मग यांनी एवढी फसवणूक चालवलेली आमची आम्हाला सोयीचं काही कधी दिलंच नाही आज मुलांना पण कामाने नाही गरीब किती अन्याय चाललाय ते बघा आता आणि आता बारा हजार रुपये फक्त बारा हजारामध्ये पाच सहा माणसं कशी मागायची आज तीन कच्चे तीन दिवस झाले कधी पण येतो ना आणि असून जातो आम्हाला लाभ लागत आधी काही बसले कशाला आणि कोणच्या का मागायचा आम्हाला जागाच नाही का गरीबाला कुठं नसल तर ते पण एक खाटी सांगा आम्ही येऊ नका आणखी काय सांगू शकतो आम्ही गरीब लोक आडाणी माणसं त्यांनी शिकलेल्या लोकांनी आमचा फायदा विचारलेला आहे भरपूर आणि ठेकेदारांनी तर पूर्णच विचारलेला आहे काहीच कळून देत नाही आणखी काय सांगू यायचं आणि अडणींच काय बोलणार तिथे गेलं का आम्हाला हाकलून पण लायचे आम्हाला खाली बसायला पण जागा नाही आणखी काय करायचं आम्ही काशी घ्यायची का जीव द्यायचा माझे मिस्टर गेल्या वर्षी वारले सात सात दोन हजार चोवीस ला गेल्या वर्षी मी आ, पूर्ण हे केलेलं पण अजून माझं नाव ना रजिस्टर केलं नाही आणि बारा हजार पगार येते मी डोमिलीवर नाही येते रोज अप डाऊन करते माझा एक मुलगा घरात मी त्याला टाकून येते कोणाच्या जबाबदारीवर माझ्या सासुस्त्राने पण इथे मला बारा हजार मध्ये मी काय करू येऊन जाऊनच माझे पूर्ण हे होतात अजून अजून गेल्या वेळेस सांगितलं अठ्ठावीस तारीख सांगितले पण अजून काही नाही करते अशाच तारखा देतात मला असेच आश्वासन देतात काय करायचं आम्ही आज तिसरा दिवस आहे काय उपोषण करून तुम्ही काहीच आम्हाला हे करत नाही आम्ही पूर्ण म्हातारे लोक आहेत काही काय ना काही त्रास होते काही काही विचारच करत नाही ते एम न्यूज आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा